नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की तर आज आहे मोठी संकष्टी चतुर्थी, वार आहे सोमवार. तर मग आज आपल्याला आपल्या घरात एखादा व्यक्ती व्यवसाय करत आहे किंवा नोकरी करत आहे, त्या व्यक्तीला मग प्र त्यामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये इडापिडा आहे, तर त्या इडापिडा दूर होण्यासाठी मग काही उपाय करायचे आहेत. म्हणजेच की आज संध्याकाळी मग दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर तो काय उपाय करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर मग संकष्टी चतुर्थी असल्यानंतर मग आई मुलासाठी उपवास वगैरे करते, म्हणजे मुलाची प्रगती होण्यासाठी अभ्यासात म्हणा किंवा एखाद्या मुलाला नोकरी मिळत नसेल तर त्यासाठी मग उपवास वगैरे करते, काही उपाय करते. गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, त्यामुळे मग मुलाच्या प्रगतीसाठी म्हणा किंवा नोकरीत यश मिळण्यासाठी मग उपवास करून सेवा करते, काही उपाय करते. ते मग उपाय मग आजच्या दिवशी केल्यामुळं मुलाची प्रगती होते किंवा अभ्यासात मुलाची प्रगती होते आणि नोकरीमध्ये यश मिळते. तर मग असाच एक उपाय आहे. तर तो काय उपाय आहे, तर मग संध्याकाळी हा उपाय करायचा आहे आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेस. आणि मग तो उपाय आपल्या आपल्याला भीमसेनी कापूर आणायचा आहे. आता तुम्ही साधा कापूर घ्याल, पण साध्या कापुराने आपण जो उपाय करतो त्याचं फळ मग आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही. त्यामुळे मग तुमच्या जवळपास जरी पूजेचं वगैरे ज्यावेळेस तुम्ही साहित्य घेऊन याल त्यावेळेस मग भीमसेनी कापूर घेऊन या. आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे, एक आपण जी देवपूजा मांडली आहे म्हणजे गणपती बाप्पाचा उपवास असल्यानंतर आपण पूजा वगैरे मांडतोच. उपवास असला की मग मोदक वगैरे बनवून किंवा नैवेद्य वगैरे बनवून मग आपण उपवास सोडतो संध्याकाळचा. त्यामुळे मग ज्यावेळेस आपण पूजा वगैरे मांडतो त्या पूजेमध्येच मग आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आणि मग जर तुम्हाला दिवा त्या ठिकाणी दिवा लावायला शक्य होत नसेल तर मग तुम्ही जे धूप वगैरे लावता किंवा मग त्यासाठी मग तुम्हाला एखादं प्लेट घ्यायला लागलं तरी हरकत नाही. जर तुमच्याकडे धूप वगैरे जाळण्याचं भांडं नसेल तर मग काय करायचं आहे, ते घ्यायचं आहे तुम्हाला आणि मग त्यामध्ये एक दिवा लावायचा आहे, एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही मग तिळाचं किंवा मोहरीचं तेल घेतलात तरी हरकत नाही. आणि मग त्या दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. आणि मग त्यानंतर मग तो दिवा आपल्याला तुम्ही जी पूजा मांडली आहे त्या त्या पूजेमध्ये हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर एक प्लेट किंवा एखादी वाटी घ्यायची आहे किंवा मग तुम्ही एक पंती घेतलात तरी हरकत नाही. आणि मग त्यामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर मग त्या दिव्याची पूजा वगैरे करायची आहे हळदी कुंकू लावून.
आणि मग भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि मग त्यानंतर दोन फूल असलेल्या लवंग घ्यायच्या आहेत आणि हिरव्या रंगे रंगाच्या दोन वेलची घ्यायच्या आहेत. आणि मग काय करायचं आहे, त्या ज्या तुम्ही जो दिवा प्रज्वलित केला आहात त्यामध्ये तुम्हाला त्या दोन फुल असलेले लवंग आणि दोन हिरव्या रंगाच्या वेलची त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्ही जो कापूर घेतला आहात म्हणजेच पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे आणि ती कापराची वडी एक एक वडी करून तुम्हाला मग तो कापूर जाळायचा आहे. तर मग तो कापूर जाळण्या अगोदर ज्यावेळेस तुम्ही दिवा प्रज्वलित केलात, गणपती बाप्पाची पूजा वगैरे केली असेल त्यावेळेसच मग तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. आता जर तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे ज्यासाठी तुम्ही हा उपाय करणार आहात किंवा उपाय करत आहात तर ती इच्छा मग तुम्हाला गणपती बाप्पाला बोलायची आहे. आणि मग त्यानंतर जो तुम्ही दिवा प्रज्वलित केला आहे त्यामध्ये ज्या दोन लवंग आणि हिरव्या रंगाच्या वेलची टाकल्या आहेत त्या एक एक करून भीमसेनी कापूर जाळायचा आहे तुम्हाला. म्हणजे पूर्ण भीमसेनी कापराच्या पाच वड्या पूर्ण जाळायच्या आहेत. म्हणजे यामुळे काय होतं की भीमसेनी कापूरच का की भीमसेनी कापराने घरातील नकारात्मकता निघून जाते, काही इडापिडा वगैरे असेल तर ती दूर होते आणि तुमच्या एखाद्या लव नोकरीत म्हणा किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल तर ती प्रगतीत यश मिळते. आणि लवंग आणि हिरव्या रंगाची वेलची माता लक्ष्मीला प्रिय आहे आणि घरामध्ये जर पैशाची अडचण निर्माण होत असेल तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे काय होतं की नोकरीमध्ये यश मिळते आणि तुम्ही एखादा व्यवसाय करत असाल तर त्या व्यवसायामध्ये प्रगती होते. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर मग हा उपाय केल्यामुळे ज्या काही अडचणी असतील, इडापिडा असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. तर मग हा उपाय कोण कोण करू शकतं, तर हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकतं. महिलांना जर मासिक धर्म असेल तर महिलांना हा उपाय करता येणार नाही किंवा सुतक वगैरे असेल तर मग हा तुम्हाला उपाय करताच येणार नाही. पण ज्यावेळेस पुढील पुढील महिन्यातील संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय केलात तरी हरकत नाही. तर मग हा उपाय करत असताना ज्यावेळेस तुम्ही हा उपाय करता म्हणजे दिवा लावून किंवा गणपती बाप्पाची सेवा वगैरे करत असताना तुमचा जो मेन दरवाजा आहे तो दरवाजा आता जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही मेन दरवाजा उघडा ठेवायचा आहे किंवा आपण जी पण कोणती सेवा उपाय करत असेल त्यावेळेस जर दरवाजा उघडा ठेवणं शक्य होत नसेल तर कमीत कमी खिडकी तरी दरवाजाची म्हणजे दरवाजाजवळची खिडकी तरी उघडी ठेवावी. यामुळे काय होतं की मग आपण जे उपाय वगैरे सेवा करतो, घरातील नकारात्मकता असेल तर ते निघून जाण्यास मग मदत होते. त्यामुळे कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करत असताना, दिवा वगैरे लावत असताना किंवा देवांची कोणतीही सेवा करत असताना दरवाजा म्हणा किंवा खिडकी म्हणा उघडी ठेवायची आहे. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी काय करायचं आहे का, तर तुमच्या मुलाची अभ्यासात वगैरे प्रगती होत नसेल किंवा मुलगा चिडचिड वगैरे करत असेल तर मग त्यासाठी काय करायचं आहे. आता आजच्या दिवशी ज्यावेळेस तुमचा मुलगा म्हणा किंवा मुलगी कोणीही असेल, घरातील एखादी व्यक्ती आंघोळ करत असेल त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. तर हळदीमुळं काय होतं की नकारात्मकता निघून जाते आणि आपला गुरुग्रह बळकट करते. आणि मग गंगाजल म्हणजेच की आजच्या दिवशी गंगा स्नान करणं म्हणजेच की एखाद्या तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे मग आजच्या दिवशी ह्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. आता जर एखादा नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तुमच्या मुलाची म्हणा किंवा तुमच्या घरात म्हणा, तर त्यासाठी मग काय करायचं आहे, त्या व्यक्ती एका व्यक्तीसाठी, जी व्यक्ती हा व्यवसाय किंवा नोकरी करत असेल त्या व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. ज्यावेळेस ती व्यक्ती आंघोळ करायला जात असेल त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब मध टाकायचा आहे. हा जो उपाय आहे हा उपाय केल्यानंतर ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग तुमच्या जवळपास मंदिर म्हणा किंवा कोणतंही गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर मग तिथे मंदिरात जायचं आहे दिवसभरातून. जास्वंदीचं एक फूल आणि एकवीस दुर्वांची जोडी गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. आणि तुम्हाला मोदक बनवणं शक्य होत असेल तर मग मोदक बनवून न्यायचे आहेत, नसेल शक्य होत तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता ज्याप्रमाणे आपण आपल्या घरी गणपती बाप्पाची पूजा मांडल्यानंतर जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची जोडी किंवा गूळ खोबरं मोदक हे हे जसं आपण घरी नैवेद्य दाखवतो त्याचप्रमाणे जवळपास मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन पण सेवा वगैरे केली तर मग गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतात, घरातील इडापिडा दूर होण्यास मदत होते. त्यामुळं हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.